नमस्कार मित्रांनो, घरात मांजर ठेवणे किंवा मांजरीने बाळांना जन्म देणे किंवा मांजरीचे रडणे शुभ आहे की अशुभ जाणून घेऊया संपूर्ण व्हिडिओमध्ये. घरात मांजर ठेवणे शुभ की अशुभ? तर अनेक मान्यतेनुसार घरात मांजर ठेवणे खूप शुभ असते. कारण असे मानले जाते की मांजर काळ्या जादूच्या प्रभावापासून व्यक्तीचे रक्षण करते. अनेक समजुती आहेत ज्यानुसार मांजर पाळणे अशुभ आहे, कारण घरात मांजर पाळणे देखील सक्रिय राहू तत्व वाढवते. त्यामुळे माणसाच्या आयुष्यात अनेक प्रकारच्या समस्या येऊ लागतात. अनेक वेळा ज्या घरात मांजर पाळले नाही तिथेही मांजर येऊन बाळांना जन्म देते. घराच्या कोणत्याही कोपऱ्यात मांजरांना सुरक्षित वाटत असेल तर त्या तिथे येतात आणि पिल्लांना जन्म देतात. वास्तविक ते खूप शुभ मानलं जाते. अशी मान्यता आहे की ज्या घरात मांजर बाळांना जन्म देते त्या घरातील सदस्यांच्या प्रगतीचा काळ सुरू होतो. तसेच नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. मांजर शुभ आहे की अशुभ हे देखील तिच्या रंगावर अवलंबून असते. सोनेरी रंगाची मांजर घरात ठेवल्यास ते खूप शुभ मानलं जाते. सोनेरी रंगाची मांजर पाळल्याने व्यक्तीचे सौभाग्य वाढते. साधारणपणे काळी मांजर अजिबात शुभ मानली जात नाही. जर तुमच्या घरात अचानक काळी मांजर आली आणि रडू लागली तर ते देखील अशुभ मानलं जाते.